हे बघा पूर्ण परसव आहे हा. बघा, पूर्ण परसव आहे. हॅलो आणि नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता पावसाचे दिवस चालू झाले आहे, तर मी आता आमच्या परसवामध्ये भाजी लावणार आहे, म्हणजे बिया घालणार आहे सगळ्या भाज्यांची. हे बघा, ही आहे तुरीची, ही मिरची आहे, आपली मोठी मिरची असते ना त्या मिरचीचे बिया. हे आपल्या बाजारी भेंडी, हे आपल्या तवशाच्या बिया आहेत, मोठे तवसे असतात ना ते म्हणजे काकडी. आणि ह्या चिबडाच्या बिया आहेत. आणि हे गवारीचे आहे. आणि हा भोपळा आहे, भोपळा नाही सॉरी, दुधीच्या बिया आहेत. आणि ही गावठी भेंडी आहे. आणि हा भोपळा आहे. आणि ही वांगी, हिरवी वांगी. आणि याच्यामध्ये हे बघा याच्या बिया आहेत, काय बोलतात त्याला, पारसचं काय बोलतात, शिराळ्याच्या बिया आहेत. आणि बघा ही छोटी काकडी, ह्या पण वांग्याच्या बिया आहेत, बघा याच्या वांग्याच्या. चला तर आता मी तुम्हाला माझा पूर्ण परसव दाखवतो. परसवामध्ये कोणती कोणती झाडं लावली आहेत आणि कोणती कोणती लावणार आहे ते तर आता मी तुम्हाला सांगितलंच, पण कोणती मी झाडं लावली आहेत ते पण तुम्हाला सांगतो. तर आता हे बघा तुम्हाला परसव पूर्ण दाखवतोय. चला हे बघा पूर्ण परसव आहे हा. बघा, पूर्ण परसव आहे. तर तुम्हाला आता एक करून मी झाडं दाखवतो सगळी. हे बघा हा माडाचं झाड लावलेलं आहे, पप्पांनी लावलेलं माडाचं झाड. आणि खाली दिसत ना चायपत्तीचे आहे. आणि त्या पाठी फणस आहे. आणि इथे बघा पेरूचं झाड आहे. आणि हे पपईचे झाड आहे. हे बघा पपई आहे. आणि हे बघा इथे हा पण पपई आहे. आणि हा आंब्याचं झाड आहे बघा, मोहर पण आलाय बघा, पावसामध्ये मोहर आहेत आंब्या झाडाला. हे बघा, हे बघा मोहर, हे बघा इकडे पण मोहर आले, खाली पण फुटते आणि मोहर पण आहे. आणि हा बघा हा मोसंबीचं झाड आहे.
आणि हा बघा, हा संत्री आहे, चायना संत्री असते ना ती आहे. हे बघा, याला संत्री पण लागली आहे, याला संत्री वगैरे लागली. आणि हे पाठी सफरचंदचं झाड आहे, मोसंबी आहे, परत इथे हा आलूबुखाराचा आहे. आणि हे ऊसाची ऊस लावले. हे बघा, इथे घराच्या आजूबाजूला पूर्ण ऊस लावले. हे बघा, इकडे पूर्ण ऊस आहे पूर्ण. आणि हा बघा, हा घराच्या बाजूला पेरूचं झाड आहे, मोठा आहे बघा, मोठा म्हणजे छोटाच आहे थोडा. आणि हा सीताफळाचं झाड आहे, लाल लाल सीताफळ असतो ना त्याचं झाड आहे. आणि बघा, हा पपई आहे ना, त्याला बघा एकच पपई लागला, एकच लागला. आणि हा पेरू आहे. आणि हा हे बघा शेवग्याचं झाड आहे, हे बघा त्याला शेवगा लागतो. हे बघा, हे बघा इथे फणसाचं झाड लावलं आहे. हा व्हिएतनामी सुपर हायब्रिड जॅकफ्रूट आहे, आताच लावलेला आहे, याला लावून 10 दिवसच झाले असतील. आणि हे शोपीसचं आहे. बाकी हे मलबेरीचं झाड आहे. मलबेरी म्हणजे खट्टा मिठा लागतो ना, लाल असतो, खट्टा मिठा लागतो तो. आणि हा गेल्या वर्षी लावलेला वांगी झाड आहे बघा, त्याला आता फुलं वगैरे यायला लागले ते बघा, बघा फुलं वगैरे त्याला येत आहेत आता. आणि हा पपई, हे बघा इथे जास्वंदी पण आहे छोटी, बघा हे बघा छोटी जास्वंदी आहे. हे बघा त्याला कळ्या पण आल्यात. आणि ते बघा छोटा पेरू आहे. आणि हा बघा हा लिचीचं झाड आहे. आणि हा अश्वगंधा. आणि हा मोसंबी आहे बघा इथे. आणि इन्शोलिना हा. आणि हा आंब्याचं झाड आहे. आणि चायपत्तीचे आहेत सगळे, बघा हे चायपत्ती अशी भरपूर झाडं आहेत. हे बघा भरपूर सारी झाडं आहेत अशी. हे बघा काय. आणि हा बघा हा सफरचंदचं झाड आहे. आणि हा ऑल टाइम मँगो, या चायपत्ती. चला ते बघा हे वांगीचे बी आहेत ना, ते बघा पप्पा खोदून देत आहेत, त्यामध्ये टाकतोय. बघा हे बघा इथे वांगीचे बिया टाकले ते बघा छोटे छोटे, हे बघा छोटे छोटे टाकले वांगीचे बिया. हे बघा दिसले, त्या वांगीचे बिया टाकले.
चला तर बघा, या ठिकाणी लावले आहेत भेंडीच्या बिया वगैरे. भेंडी आली पण आहे बघा, छोटी थोडीशी. इकडे एक भेंडी आली. हे बघा, तिकडे पण लावले आहेत भाजी. ते बघा, थोडा माती उकरलेली दिसते ना, तिथे लावल्यात बिया काकडीच्या. आणि हे बघा, ही इथे भेंडी आहेत लावलेली आहे. ते बघा इथे. हे बघा, इकडे पुन्हा भेंडी आहे. हे बघा, इथे कलिंगडची वेल आहे. ही भेंडी सगळी. चला तर हे बघा, आता पाऊस चालू होणार आहे म्हणून आम्ही सगळ्या भाजीच्या बिया लावल्या आहेत. तर त्याची ग्रोथ कशी होते ते पण मी तुम्हाला दाखवीन थोड्या दिवसांनी. तर चला, हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.